सोलापूर शहरातील दोन्ही तलाव परिसरात श्री गणेश विसर्जनासाठी 11 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली आहे.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील मिरवणूक मार्गाची पाहणी केली. यावेळी मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ, लोकमान्य संयुक्त मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ तसंच सर्व मध्यवर्ती मंडळांच्या मिरवणूक मार्गांची पाहणी करण्यात आली. याशिवाय विष्णुघाट, गणपती घाट, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे तलाव येथील कृत्रिम विसर्जन कुंडांचीही पाहणी करण्यात आली. यंदाच्या वर्षी 11 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडांची व्यवस्था तसंच 69 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रे उभारण्यात येत असून नागरिकांना सुरक्षित, सुव्यवस्थित आणि पर्यावरणपूरक विसर्जनाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या पाहणीदरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना दिल्या. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, अतिक्रमण व कोंडवाडा विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी गणेशोत्सव हा शहराचा सांस्कृतिक वारसा असल्यानं नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करून तयारी पूर्ण करावी अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. रस्त्यावरील खड्डे बुजवणं, मिरवणूक मार्गावर पुरेशी प्रकाश योजना करणं, झाडांच्या फांद्या छाटणं, मिरवणुकीच्या मार्गावरील अडथळे आणणाऱ्या केबल वायरींचं नियोजन करणं आदी कामं अंतिम टप्प्यात आहेत. विसर्जन कुंडांवर अधिक प्रकाश योजना करणं, अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करणं, मिरवणुकीदरम्यान रस्त्यावर जनावरं येणार नाहीत याची काळजी घेण्यात येत आहे. मिरवणूक मार्गावर ड्रेनेजचं पाणी वाहणार नाही यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले.